श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर आता आपण चैत्र महिन्यामध्ये खूप साऱ्या म्हणजे सेवा केलेल्या आहेत, खूप सारे सण आले, रामनवमी, चैत्र नवरात्र, आता त्याच्यानंतर चैत्र पौर्णिमा, हनुमान जन्मोत्सव. तर ह्या महिन्यामध्ये आपले भरपूर साऱ्या सेवा झालेल्या आहेत. आता आपण चैत्र पौर्णिमेला पण कुलदेवीची आपल्या कोणती सेवा करायची याच्याबद्दल पण आपण व्हिडिओ बघितलेला आहे आणि मी त्याची पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्हाला जर ते बघायचं असेल तर तुम्ही बघू शकता. तर आता आपण म्हणजे कसं असतं की आपल्या कुलदेवीची सेवा ही आपल्याकडून व्हायलाच हवी, कारण की ते खूप मोठी गोष्ट आहे. आपली कुलदेवी ही आपल्या कुलाचं रक्षण करणारी असते. आपली कुलदेवी, आपलं कुलदैवत आणि आपले गुरु यांच्या म्हणजे ह्या सगळ्यांची आपल्याकडून सेवा ही व्हायलाच हवी आहे. तर आता आपण बघूया की चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला एक स्वास्तिक काढायचं आहे. तर ते स्वास्तिक आपण कसं काढायचं आहे आणि कुठे कुठे काढायचं आहे हे आपण बघणार आहोत. तर आता आपल्या घराचे काही जे ठिकाणं असतात ना, तर ते खूप महत्त्वाचे असतात. त्याच्यातलं एक म्हणजे आपलं मुख्य प्रवेशद्वार, दुसरं म्हणजे आपलं किचन, तिसरं म्हणजे आपलं देवघर. तर असे असे काही ठिकाणं आहेत तर ते खूप महत्त्वाचे आहेत. तर आता आपण बघूया. आता सगळ्यात आधी काय आहे की स्वास्तिक कसं काढायचं. तर स्वास्तिक काढताना आपण स्वास्तिक हे म्हणजे आपल्याला कसं असतं की घाई गडबड असते, आपण काय फक्त चार रेषा मारल्या म्हणजे स्वास्तिक काढलं झालं, त्याच्यामध्ये टिंबही देत नाही आणि काहीच नाही, नुसतं काहीतरी काढायचं म्हणून काढायचं असं नाही. आपण स्वास्तिक हे प्रॉपर काढलं पाहिजे. केंद्रबिंदूपासून आपण सुरुवात करायची आणि हे स्वास्तिक काढल्यानंतर त्याच्या चारी चौकोनांमध्ये आपल्याला टिंब ठेवायचे आहे आणि त्याच्यानंतर त्याच्या साईडनी दोन दोन उभ्या रेषा मारायच्या आहेत आणि ह्या उभ्या रेषा ओढताना त्या आपल्याला खालून वरच्या साईडनी ओढायच्या आहेत. म्हणजे असं म्हणतात की आपली म्हणजे त्या म्हणजे आपली सीमारेषा दाखवतात, आपले प्रगतीचं हे दाखवतात. आपण ज्याला म्हणतो ना की आम्ही शून्यातून वरती आलोय, म्हणजे आमची प्रगती ही शून्यापासून वरती होत गेली आहे. तर त्याच्यामुळे आपण खालून वरच्या साईडला त्या दोन रेषा मारायच्या आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पूर्ण स्वास्तिक काढायचं आहे. आणि स्वास्तिक म्हणजे आपल्या धर्मामध्ये स्वास्तिक या चिन्हाला खूप महत्त्व आहे. आपण बघतो की कोणतंही शुभ कार्य असेल ना, शुभ कार्य म्हणजे कशाचीच सुरुवात स्वास्तिक शिवाय होत नाही. आपण बघतो तुमची लग्नपत्रिका असू द्या, म्हणजे कोणतंही घरभरणी, तुमचं कोणतंही शुभ कार्य असू द्या, तर त्या शुभ कार्याची सुरुवात ही स्वास्तिक काढूनच केली जाते. म्हणजे त्या स्वास्तिकला किती महत्त्व आहे हे आपल्याला म्हणजे माहितीच आहे. तर आता आपण काय करायचं आहे की पौर्णिमेच्या दिवशी, आता ह्या सेवा सगळ्यांनाच माहिती आहेत असं काही नाही. पौर्णिमेच्या दिवशी आपण लवकर उठून आपलं घर स्वच्छ करायचं. सगळ्यात महत्त्वाचा आपला उंबरठा स्वच्छ करायचा, आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. हळद आणि गोमित्र मिक्स करून आपण उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आता त्याचबरोबर आपलं मुख्य प्रवेशद्वार जे आहे तर आपण ते स्वच्छ पुसायचं आणि आपल्याला तिथे स्वास्तिक काढायचं आहे. तिथे स्वास्तिक, कारण की कसं असतं की आपल्या जो मुख्य दरवाजा असतो ना, चांगल्या वाईट गोष्टी, चांगले लोक वाईट लोक हे आपल्या त्याच दरवाजातून आपल्या घरामध्ये येत असतात. त्याच्यामुळे आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला खूप जास्त महत्त्व आहे. तर आता आपण काय करायचं की दरवाजावर कुंकू आणि स्वास्तिक काढायचं आहे. म्हणजे आता हे कुंकू तुम्ही गोमित्रामध्ये मिक्स करा किंवा मग साध्या पाण्यामध्ये मिक्स करा, तुम्ही आपल्या दरवाजावर स्वास्तिक काढायचं आहे, पूर्ण स्वास्तिक काढायचं आहे. आणि हे स्वास्तिक काढल्यानंतर तुम्ही त्याला हळदी कुंकू अक्षदा थोड्याशा लावायच्या आहे, धूप दीप ओवाळायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. हे बघा, आपलं जे घर आहे ना तो पण एक देहच आहे. आपलं घर हे नारायण स्वरूप असतं. तर आता काय धूप दीप आपण त्या स्वास्तिकला धूप दीप ओवाळलं, आपण प्रार्थना करायची आहे, माझ्या घरामध्ये फक्त चांगल्याच गोष्टींचा प्रवेश होऊ दे, ज्या वाईट गोष्टी आहेत तू त्या इथेच थांबव. कारण की कसं असतं की कोणाची नजर कशी, कोण आपल्या घरामध्ये कोणत्या म्हणजे कोणतं हे घेऊन येतो तर आपल्याला काही माहीत नसतं. तर आपण त्याच्यामुळे प्रार्थना करायची आहे. आता हे झालं. आता दुसरी गोष्ट म्हणजे काय की किचन. किचन म्हणजे आपल्या घरातला खूप महत्त्वाचा भाग आहे हा. किचनमध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो. तुमचं म्हणजे कसंही किचन असू द्या, पण त्या किचनमध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो. त्याच्यामुळे नेहमी आपण आपलं किचन हे स्वच्छ ठेवलं पाहिजे. तर आता काय करायचं आहे, आपली जी गॅसची समोरची भिंत असते ना, तर त्या समोरच्या भिंतीवर पण आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे. सेम जसं आपण दरवाजावर काढलं आहे तसंच स्वास्तिक आपल्याला काढायचं आहे. आता हे स्वास्तिक काढल्यानंतर त्याला हळदी कुंकू अक्षदा धूप दीप ओवाळायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे माता अन्नपूर्णेला की माता अन्नपूर्णा, माझ्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमी भासू देऊ नको, तुझा आशीर्वाद सदैव आमच्यावर राहू दे. अशा प्रकारे आपण अन्नपूर्णा मातेला प्रार्थना करायची आहे. आता तिसरं स्वास्तिक आपल्याला आपल्या देवाऱ्यामध्ये काढायचं आहे. आपल्या देवाऱ्याची जी पाठीमागची भिंत असते ना, तर आपल्याला पाठीमागच्या भिंतीवर स्वास्तिक काढायचं आहे. आणि हे काढल्यानंतर सेम आपण त्या स्वास्तिकची पूजा करायची आहे आणि आपण प्रार्थना करायची आहे आपल्या देवांना की म्हणजे नेहमी तुमचं वास्तव्य माझ्या घरामध्ये राहू द्या, नेहमी तुमचा कृपा आशीर्वाद आमच्या सर्वांवर राहू द्या. प्रत्येक संकटामधून तुम्ही आमचं रक्षण करा. आपण अशी प्रार्थना करायची आहे. आता आपण चौथं स्वस्तिक हे आपल्या तिजोरीमध्ये काढायचं आहे, कारण की तिथे पण आपली लक्ष्मीच असते. आपण जे काही पैसे वगैरे किंवा सोनं चांदी असतं ते आपण तिजोरीमध्ये ठेवतो. तर आपण तिजोरीमध्ये स्वस्तिक काढायचं आहे सेम, आणि त्याची पण पूजा करून आपण धूपदीप ओवाळायचा आहे. बघा, आपण दिवाळीच्या वेळेस देखील ह्या सगळ्या गोष्टी करत असतो. आता त्याच्यानंतर आपण जर आपल्या घरामध्ये लोखंडी कपाट असेल तर त्याच्यावर देखील आपण स्वस्तिक काढायचं आहे. पूर्वीच्या काळी आपण बघायचो ना की हे जे जुने कपाट लोखंडी असायचे ना, तर तिथे डायरेक्ट कलरनी स्वस्तिक काढलेलं असायचं, रेड कलरनी. म्हणजे असं मी बघितलेलं आहे की रेड कलरनी कपाटावर स्वस्तिक काढलेलं असायचं. तर सेम आपण स्वस्तिक काढायचं आहे आणि आपण त्याची पण पूजा करायची आहे. आता हे झाल्यानंतर आपण पौर्णिमेच्या दिवशी भरपूर साऱ्या सेवा करत असतो. माता लक्ष्मीच्या, भगवान विष्णूंच्या सेवा, म्हणजे आपण आता सत्यनारायणाची पूजा, दुर्गा सप्तशती पाठ, सिद्धकुंजिका स्तोत्रम, तर अशा भरपूर साऱ्या आपण सेवा करणार आहोत. आता संध्याकाळी दिवस मावळायच्या वेळेला आपली दिवाबत्ती झाली की आपण काय करायचं देवासमोर, आणि आपण दर गुरुवारी पण ह्या गोष्टी करतो. ह्या गोष्टी म्हणजे कोणत्या की आपण देवासमोर कापूर घ्यायचा आहे, जो कापूर असेल तो कापूर घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण 2-3 अखंड लवंगा टाकायच्या आहे आणि आपण ते देवासमोर पेटवायचं आहे. तर कसं असतं, कापूर आणि लवंगा ह्या माता लक्ष्मीला खूप जास्त प्रिय आहेत आणि याच्यामुळे काय होतं की आपलं वातावरण देखील शुद्ध होतं. तर आपण आपल्या देवघरासमोर कापूर आणि लवंगा पेटवायच्या आहे. म्हणजे हा उपाय आपण दर गुरुवारी करत असतो. आणि त्याच्यानंतर आपल्या दरवाजाचा जो उंबरठा आहे ना, त्या उंबरठ्याचे तुम्ही आतमध्ये 2-3 कापूर, 2-3 लवंगा घ्या, त्या आतमध्ये म्हणजे उंबरठ्याच्या आतमध्ये तुम्ही ते पेटवा किंवा तुम्ही उंबरठ्यावर पेटवा. तर तुम्ही अशा प्रकारे तुम्ही उंबरठ्याजवळ पण त्या लवंगा आणि कापूर हा पेटवायचा आहे. तर अशा प्रकारे आपण म्हणजे कसं असतं माहिती का, ह्या गोष्टींनी ना म्हणजे आपण जे हे ह्या गोष्टी ज्या करतो ना की गोमित्र आणि हळदीचं लेपन करणं किंवा कापूर आणि लवंगा जाळणं, तर ह्या गोष्टींमुळे काय होतं की घरामध्ये सकारात्मकता वाढते. म्हणजे जे म्हणतो ना आपण की जे नकारात्मक ऊर्जा असते ना, तर ती याच्यामुळे कमी होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वातावरण देखील आपल्या घराचं शुद्ध होतं. तर त्याच्यामुळे कसं असतं की काय म्हणजे असे खूप सारा पैसा येईल की असं काही, म्हणजे ह्या गोष्टी तर लांबच्याच आहेत, जे आपल्या नशिबात असेल तर ते नक्की आपल्याला स्वामी देतील. पण याच्यामुळे खूप घरामध्ये प्रसन्न वाटतं. तुम्ही हवं तर करून बघा, अनुभव घेऊन बघा, नक्की तुम्हाला म्हणजे खूप भारी वाटतं.
जेव्हा आपण ह्या गोष्टी करतो ना, तर घर इतकं सुंदर आणि एवढं प्रसन्न वाटतं ना, तर खरंच. तर अशा प्रकारे आपण ह्या छोट्या मोठ्या सेवा आणि छोटे मोठे उपाय हे करायचे आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.